नमस्कार मंडळी, स्वागत आहे चॅनलमध्ये आपल्या. आणि आज आम्ही करणार आहोत पनीर बार्बिक्यू. आपल्याला जमतो तसा साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत पनीर बार्बिक्यू. त्यामुळे एक पूर्णपणे vlog बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मंडळी, माझ्याकडे काय फार मोठा बार्बिक्यूचा सेटअप वगैरे नाही आहे. सो मी अशा पद्धतीने इथे 4 विटा लावून घेतो, सो that G heat आहे ती ट्रॅप होते त्याच्यामध्ये. छानपैकी आपल्याला पनीर किंवा कोणती गोष्ट शिजवणार असो आपण, बटाटे वगैरे लावणार असू तर त्याला गरमावा मिळतो. चारकोल वगैरे पण मी काय वापरत नाही. मी आपली माझ्या घरी लाकडाचे तुकडे असतात, त्या लाकडाचे तुकडे वापरून आग बनवतो. सो पहिले मी लाकडं जाळून घेऊन त्याचे निखारे बनवून घेतो छानपैकी आणि नंतर लगेच निखारे बनल्या बनल्या त्याच्यावरती पनीर लावतो. सो त्या पनीरला एक तो लाकूड जळताना जर तुम्ही पनीर लावलं तर त्या जळत असताना जर त्यातनं जे गॅसेस निघतात त्याचा पण वास येतो. तो वास येत नाही पनीरला. डायरेक्ट निखाऱ्यावरती धरल्यानंतर. जळताना पनीर त्याच्यावरती धरायचं नाही, लाकूड पूर्ण जळून त्याचा निखारा झाला की त्याच्यानंतर त्याच्यावरती पनीर धरायचं. ही टेक्निक आहे. तर मित्रांनो, आता मी इथे उभ्या उभ्या पद्धतीने ही जी लाकडं आहेत ही लावून घेणार आहे आधी, आणि त्याच्या तळाशी सालपा म्हणजेच लाकडाचा जो भुसा असतो तो घालणार आहे आणि त्याला आग लावून आपण इथे लाकडांचे निखारे करून घेणार आहोत. आणि एकदा निखारे तयार झाले की मग आपण त्याच्यावरती पनीर करू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने उभी उभी लाकडं लावून ठेवलेत आणि आता ही हळूहळू जळत जळत त्याचं पूर्णपणे निखाऱ्यात रूपांतर होईल आणि जळजळते निखारे झाले की पनीर त्याच्यावरती लावायचं आहे. मीन वाईल आता आपण पनीर रेडी करूयात मसाला वगैरे लावून. तर अशा पद्धतीने पनीरचे छोटे छोटे आणि समान आकाराचे तुकडे करून घेणार आहोत आपण. आणि फार मोठे करू नका, कारण शिजायला वेळ लागतो. मग आपल्याकडचे निखारे काही चारकोलचे निखारे नाही आहेत, छोटे छोटे आहेत, त्यामुळे तुकडे पण पनीरचे छोटे छोटेच करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, पनीरच्याच आकाराचे छोटे छोटे कांदे आपण घेणार आहोत आणि आपण बटाटेसुद्धा घेतलेले आहेत इथे बार्बिक्यूसाठी. पण हे बटाटे मी आधीच उकडून घेतलेत, सो that ते शिजायला फार वेळ लागत नाही. फक्त आपण त्याच्यावरती एकदा उकडून मसाल्याचा कोट दिला आणि मग नंतर भाजायला लावले की पटकन ते छानपैकी त्याची आउटर लेअर भाजून निघते आणि आपल्याला खरपूस खरपूस असे बटाटे खायला मिळतात. कोणत्याही प्रकारचा फार फॅन्सी मसाला मी वापरत नाही इथे, किंवा काही मॅरिनेशन वगैरे फार ग्रेट मॅरिनेशन नाही आहे. हॉस्टेलाईट माणसाची जशी एखादी रेसिपी असते तशी मी रेसिपी दाखवतो इथे. साधा मसाला आहे मॅजिक मॅगीचा घेतलेला आहे आणि तो आपण ह्या बटाट्यांना आणि बाकीच्या सगळ्या पनीर आणि कांद्याला लावून घेतलेला आहे. पनीरला आपण आता इथे लावतोय तो.
तर आता तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो की छान पद्धतीने निखारे आता तयार झालेले आहेत, असा जळजळीत आग तयार झालेली आहे. काही थोडीशी लाकडं अजून जळायची बाकी आहेत, तेवढी जळाल्यानंतर मी लगेच इथे बार्बिक्यूच्या त्या माझ्या बनवलेल्या स्टिक्सवरती पनीर आणि बाकीचे सगळे पदार्थ लावायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, गंमत म्हणजे हे जे तडस आहेत, हे तडस मी स्वतः घरी बनवलेले आहेत. हे चुला तर आपण घरी बनवलेलाच आहे आपल्या घरी, तुमच्यासमोरच मी इथे विटा मांडल्या आहेत. त्याच्यानंतर आपण घरचीच लाकडं वापरतो आहे आणि हे तडससुद्धा मी घरी बनवलेले आहेत, म्हणजे स्क्युअर्स ज्याला आपण म्हणतो त्या स्क्युअर्ससुद्धा मी घरी बनवलेले आहेत. त्याच्यावरती आपण आता हे सगळं पनीर बटाटे वगैरे लावणार आहे. हा कसा बनवायचा घरच्या घरी ॲल्युमिनियमच्या तारांपासून, त्याचा पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्या व्हिडिओची लिंक मी इथे टाकत आहे, पाहिजे असेल तर तो पण बघून घ्या. मित्रांनो, पनीर आणि बटाटे जे आहेत ते फार चिकटून चिकटून लावू नका, कारण जर खूपच चिकटून लागले तर ते शिजायला कठीण जाईल आणि तुम्हाला आतमध्ये पनीर कच्चं राहील किंवा बटाटा कच्चा, बटाटा तर शिजलेलाच आहे पण पनीर कच्चं राहील. सो थोडासा डिस्टन्स सोडा त्याच्यामध्ये, म्हणजे छान सगळ्या बाजूनी खरपूस असं शिजून निघेल ते. मित्रांनो, इथे निखाऱ्यांवरती राख जमा होत आहे, त्यामुळे मी हलक्याशा वारा घालत आहे सुपानी. फार प्रमाणात वारा घालायचा नाही, नाहीतर तीच राख त्या पनीर आणि कांद्यावरती आणि बटाट्यावरती येऊन बसेल. पण जर हलक्या प्रमाणात जर तुम्ही वारा घालत राहिलात तर छानपैकी जो निखाऱ्यांचा धग आहे, जी उष्णता आहे ती त्या पनीर आणि सगळ्या पदार्थांना मिळत राहील आणि छानपैकी चवदार असं पनीर तयार होईल. तर मित्रांनो, आता हे छानसं पनीर शिजून निघालेलं आहे आणि बटाटे आणि कांदेसुद्धा खरपूस रंगाचे झालेले आहेत आणि त्यामुळे मी आता काढत आहे हे सगळं. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये कळत नसेल पण याचा एकदम सुंदरसा ॲरोमा ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, सुगंध ह्या पनीर आणि ह्या सगळ्या गोष्टींचा सुटतो इकडे. मसाला आहे मॅजिकची त्याच्यात कमाल आहे थोडीशी. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, पनीर केलेलं आहे, बटाटा केलेला आहे आणि कांदा केलेला आहे. सो अशा पद्धतीने झालेलं आहे. तुम्हाला मी एक शॉर्ट इकडे टाकेनच. तर अशा पद्धतीने सोप्या रीतीने तुम्ही घरी करू शकता. फार आपल्याला बार्बिक्यूची वगैरे पण गरज नाही आहे आणि चारकोल वगैरे नसेल तरी पण आपल्याकडच्या घरच्या लाकूड सामग्रीमध्ये पण तुम्ही ह्या अशा गोष्टी करू शकता. तर अशा गोष्टी केल्या आपल्या फॅमिलीसोबत करा, एन्जॉय करा. हाच आजचा मेसेज आहे म्हणजे व्हिडिओचा. आणि जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आपापल्या मित्रांसोबत आणि करून बघितलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा कसं लागतंय. सिम्पल मॅगी मसाला वापरला आहे, बाकी काहीच नाही. डेफिनेटली करून बघा. या मेसेजसोबत आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. Thank you so much for watching आत्तापर्यंत बघत असाल तर, आणि बाय बाय, भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये.